नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजचा जो ब्लॉग आहे तो आहे पोषण अभियानावरती. सख्यांनो, मातृत्व ही जीवनातील सर्वात मोठा आनंद असतो. शरीराचा अंग आणि अंग रोमांचाने फुलून येतो. येणारा पाहुणा असेल की पाहुणी असेल, पाहुणा असेल तर त्याचे नाव काय ठेवायचे आणि हो ती पाहुणी असेल तर तिचे नाव काय ठेवायचे, तो दिसेल कुणासारखा, माझ्यासारखा की आमच्या अहोंसारखा, असे अनेक प्रश्न आनंद द्विगुणित करणारे असतात. पण या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये आपणा सर्वांना आपल्या आहाराची, आपल्या होणाऱ्या बाळाची काळजी घेणं आवश्यक आहे. तर होणाऱ्या बाळाची काळजी कशी घ्यायची, तर त्यासाठी योग्य आहार घेतला पाहिजे. ह्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या भाज्यांचा, कोणत्या कोणत्या फळांचा समावेश असला पाहिजे, यासाठीच हा पोषण अभियान हा प्रोग्राम शासनातर्फे राबवण्यात येतो. तर ज्या पालेभाज्या, फळं आपण घेतले पाहिजे ते सर्व इथे मांडलेलं आहे. जेव्हा वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या सर्व्हेनुसार भारतामध्ये 19% बालकं जेव्हा जन्माला येतात तेव्हा त्यांचे वजन 2.5 किलोपेक्षा कमी असते. असे बालकं मोठे होऊन रोगराईला बळी पडतात. ते होऊ नये. प्रत्येक बालक आणि माता हे सुदृढ असलं पाहिजे, जेणेकरून येणारी भावी पिढी सुदृढ असेल. हाच शासनाचा मेन मोटो आहे. तर आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण विद्येच्या देवता सरस्वती मातेच्या पूजनाने करूयात. उपस्थित असलेल्या एका मातेनेच पूजा केली. आपल्यासाठी व आपल्या होणाऱ्या बाळासाठी कोणत्या प्रकारचा आहार योग्य आहे, आपण कोणती काळजी घ्यावी, अशा महत्त्वाच्या माहितीपासून कोणतीही माता वंचित राहू नये म्हणून शासनाने गरोदर मातेचा कौतुक सोहळा हाही प्रोग्राम सुरू केला आहे. मॅडम आणि ताई आपल्याला त्याविषयी मार्गदर्शन करणारच आहेत.
आज आपण इथं सर्व गरोदर माता आणि ज्या स्तनदा माता आहे, म्हणजे ज्यांची लहान बाळ आहे, ज्या बाळाला ते लसी म्हणजे दूध पाजतात, त्या मातांना आपण आज या कार्यक्रमाला बोलवलं आहे. तर या कार्यक्रमाला आपण तुम्हाला काय सांगणार आहे आम्ही की तुम्ही आहारामध्ये दिवस असल्यापासून काय आहार घेतला पाहिजे. तर आपण आता मीटिंग घेतोय, या मीटिंगमध्ये फक्त तुम्हाला आम्ही फळं इथं म्हणजे भाजीपाला मांडून दाखवलं की हा भाजीपाला तुमच्या आहारात गेला पाहिजे, किती 9 महिन्यापर्यंत किंवा त्याच्यानंतरही गेलाच पाहिजे, कारण भाजीपाला हा चांगलाच राहतो खाल्लेला.
त्याच्यानंतर आपले फळं आहे. फळं तर काही रेग्युलर कुणी रोज खात नाही, पण आपण दिवस गेल्यानंतर तरी कंटिन्यू खाल्लेच पाहिजे. निदान 8 दिवसातून, 4 दिवसातून तरी एक फळ आहारात गेलं पाहिजे. त्याने काय होणार आहे, तुमच्या बाळाची वाढ, जे गर्भात आपले दिवस राहतात, दिवस राहिल्यानंतर बाळाची वाढ होणं महत्त्वाची आहे. आपण गोळ्या औषधं घेतो 9 महिने किंवा काही माता गोळ्याही घेत नाही, त्याने काय होतं, बाळाची वाढच होत नाही. मग बाळ म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर बाळ आपल्याला पितीच राहावं लागतं. तर आपल्याला पुढचे हे वाढवायचं नाही, एक बाळ कुपोषित नाही जन्माला येऊ म्हणून आपण बाळाला काय द्यायचं, म्हणजे आपणच प्रेग्नन्सी म्हणजे दिवस राहिल्यापासून आपण जर आहार व्यवस्थित घेतला तर आपलं बाळ हे कुपोषित जन्माला येत नाही, म्हणजे आपला पुढचा खर्चही वाढत नाही. आणि बाळाला आपल्याला जर आई बनायचं तर आपण बाळ पण व्यवस्थित ठेवलं पाहिजे आपलं स्वतःचं, एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. हां, त्याच्यानंतर बाळाचं लसीकरण, म्हणजे लसीकरण आता तुम्हाला तर माहिती आहे, जन्माला आल्यानंतर पहिले बाळाला 24 तासाचा एक डोस देतात, त्याच्यानंतर 1.5 महिन्याचा, 2.5 महिन्याचा आणि 3.5 महिन्याचा असं. त्याच्यानंतर पुन्हा बाळाचा 9 महिन्यानंतर डोस असतो एक, परत 1.5 वर्षाचा डोस, त्याच्यानंतर पुन्हा पूर्ण बाळ तुमचं 5 वर्षाचं झाल्यानंतर एक DPTचा डोस असतो. हे पाच लसी झाल्यानंतर तुमचं बाळ पूर्ण सुरक्षित होतं, त्याला कोणत्याही आजाराची लागण होत नाही. जर भविष्यात झाली तर त्याला आजारापासून त्याचं संरक्षण होत चालतं. का तर आपण आधी लसीकरण वेळेवर घेतल्यामुळं होतं ते. हां, आता तुम्ही जेव्हा ही मीटिंग पूर्ण होईल तेव्हा इथला आहार बघून घ्यायचा. त्याच्यात आता गरोदर माता नाही आहे आपल्याकडं, पण मग ती आता स्वयंपाक करते, जाऊ द्या. जेव्हा ती येईल तेव्हा ती पण ते बघणार आहे, तिलाही आम्ही सांगणार आहे. तुम्ही पण एकदा बघून घ्या आणि आमचा कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला सांगा. तुमच्यातून कोणी एक आणि तुमचं मनोगत सांगा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
कळली का माझी माहिती?
कळाली, कळाली.
म्हणजे आंबलेल्या पिठाच्यापासून इडली बनवतो, आप्पे बनवतो, ते आठवड्यातून एकदा खाल्ले गेले पाहिजे. त्यानंतर आपण आंबट असतं, आंबट पदार्थ असतो, आपण कढी म्हणतो, ताक म्हणतो, ते आठवड्यातून एकदा खाल्लं पाहिजे. ते का खायचं आहे? आपल्याला अनिमिया कमी होत नाही. आपण खाल्लं तर नाही होत, नाही खाल्ल्यानंतर आपल्याला अनिमियाची कमतरता होते. आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो, डॉक्टर मला हा त्रास होतो, तो त्रास होतो. मग डॉक्टर काय करतात, याच्यापासूनच बनवलेले औषधं आपल्याला देतात, मग त्याच्यामुळे वाढतं. त्याच्यापेक्षा आपण जे घरी बनवून खाल्लंय, कडधान्य खाल्लं, कडधान्य खाल्लं तर क जीवनसत्व भेटतं. क जीवनसत्व म्हणजे मोड आलेलं कडधान्य जर खाल्लं तर खूप चांगलं असतं आपल्या शरीराला. हाडं ठिसूळ होत नाही, हाडांना चांगलं असतं. त्याच्यानंतर आळूचं पान, पालक हे जर खाल्लं तर आपल्याला रक्त वाढतं. आपल्या शरीरामध्ये HB कमीत कमी 13 पॉईंट पाहिजे. 13 पॉईंट HB असल्यानंतर आपल्याला कुठलाही आजार होत नाही. आजार हा कुठून येत नाही, त्या आजाराला आपणच निर्माण करतो. का करतो? आपण व्यवस्थित जेवण घेत नाही, आहार घेत नाही, आहार खात नाही, आपण टाळाटाळ करतो जेवणाची, त्याच्यामुळं आपल्याला आजार होतो. आजार होऊ नये म्हणून आपण जर आपल्या शरीराची काळजी घेतल्यानंतर आपली पण घ्यायची, आपल्या बाळाची पण घ्यायची, आपल्या मुलांची घ्यायची, आपण सगळ्यांची घरातल्या व्यक्तींची जर काळजी जर घेतली तर आपल्याला कोणीही बाळ आजारी पडू शकत नाही. स्वच्छतेविषयी, हं?
हिरव्या
हिरव्या पालेभाज्या खायच्या. त्याच्यानंतर स्वच्छता. आपण स्वच्छता म्हटल्यानंतर आपण टॉयलेटला बाहेर जातो, बाहेर जायचं नाही टॉयलेटला, घरामध्येच. आता टॉयलेट प्रत्येकाने टॉयलेट बांधलेलं असतं. टॉयलेटला गेल्यानंतर हात धुवायचे साबण लावून. त्याच्यानंतर पाण्याचा वापर जास्त करायचा. त्याच्यानंतर आपण कपडे स्वच्छ ठेवायचे. कपडे मासिक पाळी आल्यानंतर बायांनी काय करायचं, ते कपडे असतात जुन्या पूर्वीच्या बायका काय करायच्या, कोणी पाहुणे म्हणून ते लपून ठेवायचे, ते कुठंतरी खोसायचं. तर तसला प्रकार कुठलाही करायचा नाही. ज्या पॅड वापरायचा असेल ते तर अतिउत्तम आहे, आणि जे कपडे वापरत असेल ते कपडे एकदम स्वच्छ धुवून उन्हात वाळवायचे. उन्हात वाळवल्यानंतर ते घडी घालून ठेवायचे. ते आपल्याला कळत नाही, न कळत असे इतके सूक्ष्म जंतू असतात त्याच्यामध्ये, बारीक जंतू असतात. आपण ओलं कसं तरी घाई गडबडीत घेतो आणि खोचून ठेवतो. तो प्रकार कुठलाही करायचा नाही, आपणही नाही करायचा आणि दुसऱ्याला पण सांगायचं, "ए बाई, व्यवस्थित ठेव." ते खूप महत्त्वाचं आहे. आपल्या ह्या कपड्यांपेक्षा त्या कपड्यांची काळजी जास्त घ्यायची, कारण आपल्या शरीरामध्ये जर काही विषाणू जर गेले तर आपल्याला आजार निर्माण होतो, गर्भपिशवीचा आजार निर्माण होतो, त्याच्यानंतर अनेक आजार उद्भवतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पाणी स्वच्छता, पाणी दररोज आपण फडक्यानेच गाळलं पाहिजे. पाणी गाळून घेतल्यानंतर आपल्याला कुठलाही आजार होत नाही. आपण तसं पाणी जर घेतलं तर पाण्यात इतके सूक्ष्म जंतू राहतात, 1000 जंतू राहते सुईच्या टोका एवढे, इतके जंतू पाण्यामध्ये विषाणू राहतात पाणी खराब असल्यानंतर. त्याच्याकरता आपण दररोजचं पाणी जे प्यायचं आहे ना, चार पदरी फडकं करून पाणी गाळलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळं आपल्याला कावीळ होत नाही, काहीच होत नाही, कावीळसारखे आजार निर्माण होत नाही. आणि बाळ जन्माला येतं बघा, बाळाला आईला पण असे म्हणजे पोटातच कावीळ असते. त्याच्यानंतर बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला थोडं पिवळसरपणा असतो. त्याच्याकरता काय करायचं, बाळाचं कवळं ऊन असतं ना, त्या उन्हामध्ये बाळाला धरायचं. दररोज 4-5 दिवस असं बाळाला जर धरलं तर डॉक्टरकडे न्यायची गरज येत नाही आणि बाळाला कावीळ पण होत नाही. आपण सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या आणि आपणही घ्यायच्या, दुसऱ्याला पण सांगायचं का बाई असं कर, तसं कर. त्याच्यामध्ये अनेक म्हणजे हे लसीकरण वेळेवर घेतलंच पाहिजे, लस घेतलीच पाहिजे. आपण टीटीचं इंजेक्शन देतो गरोदर मातेला, का देतो? ती विळीने काही कापलं समजा, तिला काही लोखंड लागलं, तिला धनुर्वात होऊ नये, तिच्या बाळाला पण होऊ नये म्हणून टीटीचं इंजेक्शन असतं. त्याच्यासाठी ती लस घ्यायची असते.
आता पावसाळ्याचे दिवस आहे, आता पाणी तुमच्या घरातलं जे सांडपाणी आहे ते वाहतं ठेवायचं. जे काही पाण्याचे भांडे असतील ते 8 दिवसाला कोरडे ठेवायचे. 8 दिवसातून एक दिवस तो कोरडा दिवस म्हणून पाळायचा. त्याने काय होणार आहे, पाण्यामध्ये जर जंत झाली तर जंतापासून तुमचा डेंग्यू डास तयार होणार आहे. त्या डासापासून तुम्हाला त्रास आहे.
आळाई असते, ती आळाई आळाई असते ना, ती आळाई खूप भयंकर असते. ती आळाईमुळे ना तो डास तयार होतो.
पावसाळ्यात खूप जपायचं पाण्याचे भांडे.
48 तास तो डास असतो, तो 48 तासानंतर मरतो तो. त्याच्यासाठी काय करायचं, आपण आळाई होऊन द्यायची नाही. आळाई जर झाली तर आपल्याला त्याचा डास तयार होतो, तो आपल्याला चावतो, मग त्याच्यापासून आपल्याला डेंग्यू होतो, मलेरिया होतो. आपण काय करतो, लक्षात नाही घेत, त्या आळ्या झाल्या आपण तर तसंच ठेवतो.
तसंच पाणी वापरतो, ते नाही वापरायचं पाणी.
त्याच्यासाठी ते 8 दिवसांनी धुवायचं आणि ते वाळल्यानंतरच त्याच्यात परत पाणी भरून ठेवायचं.
शक्यतो पाणी जर तुम्ही झाकून ठेवलं, कोणतंही पाणी असू द्या, ते फक्त झाकून वापरा. त्याने काय होणार, तुम्हाला कोणत्याच आजाराची म्हणजे लागण होणार नाही. आणि पावसाळ्यात शक्यतो हे आजार उद्भवतात.
कारण कंटिन्यू पाऊस पाऊस चालू राहतो, आपलं ते पाणी फेकल्या जात नाही, वापरल्या जात नाही आणि त्याच्यापासूनच आपल्याला तो आजार तयार होऊन जातो. डेंग्यूचा डास हा 3 किलोमीटर अंतरापर्यंत प्रादुर्भाव करतो. 3 किलोमीटर म्हणजे जर तुम्ही इथं असेल तर कुठेही 3 किलोमीटर अंतरावर तो जाऊन तिथं चावू शकतो त्या माणसाला.
48 तास राहतो तो जिवंत.
त्याच्यामुळे आपणच काळजी घ्यायची आपली. कळली का माहिती तुम्हाला?
आता या मातेचं बाळ आहे, या बाळाची बस खाली बस.
बाळाला पोषक अन्न देतानाचे हे क्षण. मॅडम आणि बाळाची आई जी आहे ती बाळाला पोषक अन्न भरवते.
बोलूया आता. आता ही गरोदर माता आहे, त्याला आता आपण ही नव्हती त्याच्या आधी आपण माहिती काय दिली की आहार काय घ्यायचा, बरं का? तुम्ही ऐका बरोबर. आता तुम्ही म्हणजे जसे दिवस राहिले तेव्हापासून तुम्ही आहार कसा घ्यायचा, इथं सर्व आपण आहार मांडलेला आहे. तो आहार पूर्ण पोटामध्ये आपल्या गेलाच पाहिजे. त्याने काय होणार आहे, आपलं बाळ व्यवस्थित होणार आहे. बाळ व्यवस्थित झाला तर उद्या म्हणजे जेव्हा डिलिव्हरी होईल तेव्हा ते बाळ पण सुरक्षित राहणार आहे. त्यासाठी ती का ना पोटभर खा, म्हणजे काय होईल, तुमच्या बाळाची वाढ होणार आहे, बाळ व्यवस्थित जन्माला येणार आहे, ते बाळ कुपोषित नाही होणार भविष्यात. हां, ते आणि गोळ्या औषधं जे असतात आपल्या 9 महिन्यापर्यंत त्या गोळ्या पण घ्यायच्या आणि 2 पीपीचे डोस असतात, ते डोस पण तुम्ही घेतले पाहिजे. 3 महिन्यानंतर आपल्या 7 महिन्याच्या आत आपले ते 2 डोस असतात, ते डोस घ्यायचे. दरम्यान चेकअप यायचं, आपलं वजन, उंची, बीपी सगळं चेकअप करून घ्यायचं. तुम्ही जर तुमची काळजी घेतली तर तुमचं बाळ व्यवस्थित होणार आहे. तुम्ही उठल्यानंतर इथं बघून घ्या आपण काय काय मांडलंय. एवढा आहार तुम्हाला बाळासाठी आणि तुमच्या स्वतःसाठी चांगला आहे. झालं?
ठेवायचं नाही. प्रत्येक आपण डॉक्टरकडे जायचं नाही तर आपल्याला डॉक्टरकडे नाही गेल्यानंतर मग आमच्याकडे यायचं, विचारायचं असं का होतं ताई. काही काहींना 3-4 महिने पाळी येत नाही, काहींना ब्लड कमी नसतं, त्याच्या ब्लड कमी असल्यामुळं त्यांना पाळी त्यांची लेट येऊ शकते.
बसून घ्या.
आणि काहींना जास्त अंगावर रक्तस्राव होतो, कारण त्यांना काय होतं मग त्रास होतो. आपण जर डॉक्टरकडे जर नाही गेलं तर त्रास झाल्यानंतर मग असं गर्भाशयाला अशी गाठीचा प्रकार तयार होतो, त्याच्यात कॅन्सर तयार होतो. आपण आपल्या हातानेच आजार वाढवतो. आपण घाबरायचं नाही. आपण काय करायचं नाही तर आपल्या मैत्रिणीने सांगायचं, अगं मला असं होतंय, ती निदान आमच्याकडे जरी आली, तुम्ही जरी आले तर चांगलंच आहे. स्वतःहून आल्यानंतर विचारल्यानंतर काय अडचण नाही.
ती घाबरता लग्न झाल्यानंतर का ते सांगतीच नाही कोणते प्रॉब्लेम.
काय असा कुठलाही प्रकार होत नाही. आपल्या शरीरात ब्लड कमी असल्यामुळं आपल्याला पाळी येत नाही. पाळी येणं म्हणजे प्रकार काय असतो, आपल्याला जर ब्लड व्यवस्थित असलं, सगळं व्यवस्थित असलं, तर रक्तक्षयाची गादी तयार होती. गादी तयार झाल्यानंतर आपल्याला ब्लड व्यवस्थित असल्यानंतर आपल्याला मासिक पाळी आपली लगोलग येते. आणि ब्लड कमी असल्यानंतर मग त्याच्यानंतर असा फरक पडतो पाळीमध्ये, किंवा 4 महिने 5 महिने असं. त्याच्यामुळं आपण काय करायचं, असे व्यवस्थित आहार खाल्ला ना तर कुठल्याच गोष्टीचा काही त्रास होत नाही. तर आजाराच्या बाबतीत कधीही झाकून ठेवायचं नाही.
तुम्हाला बोलायचं आहे कोणाला?
बोला ना, आमचा कार्यक्रम छान वाटला असेल त्यांना का नाही वाटला?
बघून घ्या.
तुम्ही महिन्यातून दोनदा, दोन बुधवारी जरी नाही आल्या तर एक बुधवारी का होईना पण तुम्ही यायचंच.
महिन्यात एकदा.
आल्यानंतर आम्हाला पण हे वाटतं, तुमच्या काही समस्या असल्या त्या पण तुम्ही आम्हाला सांगायच्या.
मॅडम, पोषण अभियान कार्यक्रम राबवण्याचा उद्देश हाच आहे, महिलांना पालेभाज्या, त्यातून मिळणारे घटक, कडधान्य, यातून कोणते घटक प्रथिने मिळू शकतात आपल्याला, आम्हाला याची फक्त जाणीव करून देण्याचा उद्देश होता. हा पोषण अभियानामार्फत तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकतो. तुम्हाला वाटलं, छानच वाटलं असेल कार्यक्रम. आणि तसं बघून पण घ्या तुम्ही काय काय पदार्थ मांडले आम्ही, कशापासून काय बनवलंय, कोणते फळं खाल्ले पाहिजे, कोणत्या पालेभाज्या घेतल्या पाहिजे, याचा सगळ्यांचा समावेश आपल्या आहारात असावा. मातेचा कौतुक सोहळा कार्यक्रम साजरा केला. एवढाच कार्यक्रम.
अशा प्रकारे ह्या कार्यक्रमाची सांगता रामनगर येथे झाली. कार्यक्रम संपल्यानंतर गरम गरम नाश्त्याचा आस्वाद सर्वांनी घेतला. केलेले मार्गदर्शन हे आपण आपल्या दैनंदिन जीवनात जर अंगीकृत केले तर नक्कीच आपल्याला सुदृढ आरोग्य लाभेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.